नमस्कार मित्रांनो मित्रांनो काल संध्याकाळी नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता राज्यातील एक्क्याण्णव लाख शेतकऱ्यांना वितरित करण्यात आला आहे. तर तुमच्या खात्यामध्ये अजून या नमो शेतकरी महासन्मान योजनेचा हप्ता जमा झाला नसेल तर एक काम पटकन करा, तुमच्या खात्यामध्ये दोन मिनिटात हप्ता जमा होईल. तेव्हा मित्रांनो, हे कोणतं काम आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तसेच व्हिडिओला आताच लाईक करून चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा, कारण असेच महत्त्वाचे अपडेट आपण तुमच्यासाठी वेळोवेळी घेऊन येत असतो. तेव्हा चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये अजून नमो शेतकरी महासन्मान योजनेचा काल वितरित केलेला चौथा हप्ता जमा झालेला नसेल तर आज एक काम लवकरात लवकर करा, जेणेकरून तुमच्या खात्यात दोन मिनिटात हप्ता जमा होऊ शकेल. काय करायचं आहे बघा, सध्या बऱ्याचशा शेतकऱ्यांना आपल्या बँक खात्याला के वाय सी करून घेण्याच्या सूचना बँकेकडून देण्यात आल्या आहेत. यामुळे त्यांचे व्यवहार बंद करण्यात आले असल्याने खात्यात कोणतेही अनुदान किंवा डी बी टी जमा होत नाही. तेव्हा तुम्ही तात्काळ बँकेत जाऊन चेक करा, के वाय सी करायला लावली असेल तर लगेच करून घ्या. के वाय सी डन झाल्यावर तुमच्या खात्यामध्ये दोन ते तीन मिनिटात नमोचा हप्ता जमा होऊन जाईल. आणि मित्रांनो, जर समजा बँकेत हे सगळं ओके असेल तर काहीच करू नका, थोडी वाट पहा, आज दिवसभरामध्ये पैसे खात्यात जमा होऊन जातील. तेव्हा अशा प्रकारे मित्रांनो ही महत्त्वपूर्ण अशी अपडेट होती. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईबसुद्धा अवश्य करा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.